तन्वी अश्विन भाग पाच. आऊच, अगं हळू ना, लागले आहे मला. सॉरी सॉरी, माझ्या लक्षातच नाही राहिले की तुला लागलेले आहे. दुखले का तुला? हे बघ, म्हणून तर तुला मी बावळट म्हणालो. लागले आहे भलत्याच हाताला आणि कुरवाळते भलत्याच हाताला. आता गप कर अश्विन तू हा. काय मला चिडवायला आला आहेस की मला भेटायला? त्यावर प्रिया म्हणाले, हॅलो, मी सुद्धा आहे म्हटले, माझ्याकडे कुणाचे लक्षच नाही. त्यावर दोघीही तिला सॉरी म्हणतात. हे बघा, आता मी घरी परत जात आहे, तेव्हा तुम्ही दोघी एन्जॉय करा, कारण मला घरी जाऊन मस्त झोपायचे आहे. माझा ऑफ मला वेस्ट करायचा नाही आहे. अश्विनसोबत हँडशेक करत म्हणाली, Was nice to meet you. Ashwin Tanvi अश्विनला आपल्या घरी घेऊन येशील. प्रिया बाय करून तिथून निघून जाते. आता अश्विन आणि तन्वी दोघी एकटेच असतात. अश्विन तन्वीला म्हणाला, तुझा प्लॅन काय आहे? तन्वी म्हणाली, प्लॅन काही नाही, आधी आपण हॉटेलमध्ये जाऊ, तू फ्रेश हो, मग आपण छान अशा रेस्टॉरंटमध्ये लंच घेऊ, बाकी मग ठरवू काय करायचे ते. दोघेही कॅब बुक करतात आणि हॉटेलमध्ये जातात. तन्वी अश्विनला हॉटेलच्या रूममध्ये नेते. ती रूम बघून अश्विन अवाकच होतो, कारण ती रूम तन्वीने खूप छान सजवून घेतलेली होती. एवढेच नव्हे तर तिने अश्विनच्या आवडीचा ब्लॅक फॉरेस्ट केकसुद्धा मागून घेतलेला होता. तन्वी अश्विनला विचारतो, तन्वी हे काय आहे गं? तुला माझी चॉईस कशी काय कळाली? हा ब्लॅक फॉरेस्ट केक, ही ऑर्किडची फुले, या सुंदर सुगंधित मेणबत्त्या, अश्विन तुला आवडले ना? माझ्यासाठी ते महत्त्वाचे आहे. हे सगळे तुझ्यासाठी सरप्राईज होतं आणि तुझ्या चॉईस म्हणत असेल तर एवढे दिवस तुझ्यासोबत बोलत होते, त्यावरून मला तुला काय आवडते काय नाही ते कळालेच असेल ना? अश्विन म्हणाला, thank you so much dear. मी पटकन फ्रेश होतो, त्यानंतर आपण लंच करायला बाहेर जाऊया. तन्वी म्हणाली, तू तयार हो आधी आणि लंचसाठी मी तुला घेऊन जाणार आहे. अश्विनच्या चेहऱ्यावर हलकेसे स्माईल येते. तो तसाच बाथरूममध्ये फ्रेश होऊन बाहेर येतो. त्यानंतर अश्विन केक कट करतो आणि त्या दोघं केक एकमेकांना भरवतात. तन्वी अश्विनला म्हणाली, ए अश्विन चल ना लवकर जेवायला, आता भुकेने माझ्या पोटात कावडे ओरडायला लागलेले आहे. अश्विन म्हणाला, अगं मग चल ना, मी कुठं नाही म्हणालो, आणि तूच तर म्हणत होतीस ना की तुला लंचला नेणार आहे. मला इथले काहीही माहीत नाही आहे, तू नेशील तिकडे मी आपल्या जाईन. दोघेही रेस्टॉरंटमध्ये जातात. ते रेस्टॉरंट हॉटेलच्याच असतात. तन्वीने आधीच एक टेबल बुक केलेला असतो. दोघेही त्या टेबलवर बसतात. वेटर त्यांच्या ऑर्डर घ्यायला येतो. तेव्हा तन्वी त्याला म्हणाली. अश्विन म्हणाला, तन्वी एवढे सगळे ऑर्डर करत आहेस, मी काय एवढा पेटू आहे का? आणि तुला तर माझे आवडते पदार्थ पण माहीत आहे यार. तू खरंच खूप ग्रेट आहेस, मानल बॉस तुम्हाला. तन्वी म्हणाली, चला जेवा आता. दोघेही हसत खेळत गप्पा गोष्टी करत जेवण करतात. नंतर अश्विन आणि तन्वी हॉटेलच्या रूममध्ये जातात. रूममध्ये गेल्यावर अश्विन तन्वीला डोळे बंद करायला लावतो. तन्वी त्याला म्हणाली, हे काय आहे अश्विन, मला डोळे का बंद करायला लावतोस? अश्विन म्हणाला, एक सरप्राईज आहे ना. सगळे सरप्राईज का तूच मला द्यायचे, मी काहीच नाही. डोळे बंद ठेव तोपर्यंत मी तुला उघडायला सांगत नाही तोपर्यंत. तन्वी डोळे बंद करते आणि अश्विन उठून हळूच आपल्या बॅगजवळ जातो आणि त्यातून एक सुंदरशी डायमंड रिंग काढतो आणि आपल्या गुडघ्यावर बसून ती रिंग तन्वीच्या बोटात घालतो आणि तन्वीला डोळे उघडायला सांगतो. तन्वी डोळे उघडताच त्या रिंगकडे आश्चर्याने बघू लागली आणि अश्विनला म्हणाली, अश्विन हे काय आहे? एवढी महागडी रिंग तूने मला का दिली? सॉरी, पण मी हे रिंग नाही स्वीकारू शकत. आणि ती काढण्याचा प्रयत्न करू लागते, पण अश्विन तिचा हात पकडत तिला म्हणाला, थांब तन्वी, मी तुला रिंग घातली यामागचे एक कारण आहे. त्यावर तो परत गुडघ्यावर बसत म्हणाला, तन्वी, मी ज्या दिवसांपासून तुझ्यासोबत बोलतोय अगदी त्या दिवसापासून मी तुझ्यावर प्रेम करतोय आणि तुला मी खरंच सांगतोय, तुला मी न बघता प्रेम केले. मला माझे मित्र वेडा म्हणायचे, पण मला त्याची कधी पर्वा नव्हती, कारण मी अशा मुलीवर प्रेम केले जिला मी माझ्या डोळ्यांनी प्रत्यक्ष बघून नव्हे तर मनातील डोळ्यांनी बघून प्रेम केले. माझ्या प्रत्येक श्वासात फक्त तूच आहेस तन्वी. तन्वी म्हणाली, will you be mine? त्यावर तन्वी तिच्या डोळ्यात आलेले अश्रू पुसत अश्विनला म्हणाली, अश्विन, तू माझ्या मैत्रिणीला चुकीचे समजलास आणि त्यात तुझी काहीच चूक नाही, कारण प्रत्येक मुलाला हेच वाटतं की आपल्यासोबत बोलणारी मुलगी ही प्र मैत्रीण नसून आपली आज ना उद्या होणारी प्रेयसीच आहे. मी तुला स्पष्ट सांगतो, मी तुझ्यावर कधी प्रेम केले नाही, तुला आपला एक चांगला मित्र समजत आले, पण आज तू ही जी रिंग माझ्या बोटात घालून मला प्रपोज केले त्यानंतर आपली मैत्रीसुद्धा आता राहणार नाही. अश्विन म्हणाला, पण तन्वी, तुझ्या नकाराचे कारण काय आहे? तुला मी आवडलो नाही का? तुला मी आवडत नसेल तर यापुढे मी कधी तुला फोर्स पण नाही करणार, पण आपली मैत्री तोडू नकोस. तो म्हणतेस माझ्यावर प्रेम करत नाहीस, मग मला गोडी लागल्याची बातमी मिळताच का तू बेचैन झाली होती? माझी प्रत्येक आवडती तू का बरोबर जपलीस? याला प्रेम नाही तर काय म्हणतात ते सुद्धा मला तू समजून सांग तन्वी. Explain me please. तन्वी म्हणाली. तन्वी, अश्विन मला खूप आवडतोस, पण एक तू चांगला मित्र आहेस म्हणून त्याच्या व्यतिरिक्त मी कुठलाच विचार करू शकत नाही. आणि जर प्रेम म्हणत असतील तर ते मी तुझ्यासोबतच काय तर दुसऱ्या कुणाही कोणत्याही मुलांवर करू शकत नाही, कारण चीड आहे मला प्रेम या शब्दाची.
एवढे बोलून तन्वी अश्विन रिंग तिथेच ठेवून रडत रडत त्याच्या रूम बाहेर पडत जाते आणि अश्विन मात्र तिला आवाज देत राहतो, पण ती सरळ ॲटो घेऊन आपल्या फ्लॅटवर जाते आणि अश्विन बेडवर आडवा पडून विचार करू लागतो. मला एवढे तर समजले की ती सुद्धा माझ्यावर प्रेम करते. तिच्या नजरेत मला माझ्याबद्दलचे प्रेम दिसत आहे, पण ती मला का नकार देत आहे? का ती माझा स्वीकार करत नाही? मी जोपर्यंत तिच्या नकाराचे कारण जाणून घेणार नाही तोपर्यंत मी इथून परत जाणार नाही. तो तन्वीला बराच वेळ फोन करतो, पण ती काही त्याचा फोन उचलत नाही. शेवटी तो हताश होऊन झोपी जातो. अचानक फोनच्या आवाजाने त्याची झोप उघडते. त्याला वाटते की हा फोन तन्वीचा असावा, त्यामुळे तो खूप उत्सुकतेने फोन उचलायला जातो, पण तो नवीन नंबर असतो. तो अतिशय थंड स्वरात म्हणाला, कोण बोलत आहात? त्यावर समोरून एका मुलीचा आवाज येतो, अश्विन, मी प्रिया बोलत आहे. ओळखले का? मी तन्वीची मैत्रीण. अश्विन म्हणाला, हो हो ओळखले प्रिया, बोला ना. तू कसा काय मला फोन केलास? तन्वी ठीक आहे ना? प्रिया म्हणाली, अश्विन, प्रिया ठीक आहे, पण जेव्हापासून ती हॉटेलमधून घरी आली तेव्हाचे तिचे स्वतःला रूममध्ये कोंडून घेतले आहे. तुमच्यामध्ये काही झाले आहे का? माझं भांडण वगैरे? कारण याआधी मी तिला असे कधी बघितले नाही. अश्विन म्हणाला, नाही, आमच्यामध्ये असे काही नाही झाले, पण तिला मी प्रपोज केले आणि ती मला नकार देऊन तिथून निघून गेली, काहीही न बोलून. ती अशीच का वागली हे मला अजूनही कळलं नाही. मी तिच्या विचाराने पुरता वेडा झालेलो आहे. तुला तरी माहीत आहे का तिच्या नकाराचे कारण? प्रिया म्हणाली, अश्विन, तन्वीसुद्धा तुझ्यावर प्रेम करते, पण ते तिला अजूनही कळाले नाही आहे. पण तू तिला कधी सोडून जाऊ नकोस. मला माहीत आहे ती जरी दाखवून बोलून दाखवत नसली तरी तिच्या बोलण्यात, रडण्यात, रागवण्यात फक्त तूच असतो. जेव्हापासून तू तिच्या आयुष्यात आला तेव्हापासून मी तिला हसताना, आनंदाने बागडताना बघितलेले आहे. अश्विन म्हणाला, पण ती म्हणत होती ती माझ्यावर काय तर कधी कोणत्याही मुलावर प्रेम करणार नाही म्हणून. तिला प्रेम या संकल्पनेची चीड आहे. याचे कारण काय आहे प्रिया? प्रिया म्हणाली, अश्विन, याचे कारण मी तुला फोनवर नाही सांगू शकत. फक्त तुला आता एवढे सांगू शकते, यामागे आहे तन्वीचा भूतकाळ आणि तो काय आहे हे सांगायला मला तुला भेटावा भेटायला यावंच लागेल. तर उद्या मी तुला तुझ्या हॉटेलमध्ये भेटायला येईल, तेव्हा तुला सगळे सांगेल. अश्विन फोन ठेवतो. परत तन्वीबद्दल विचार करत असतो. तन्वीचा भूतकाळ काय असेल, काय झाले असेल असे तिच्यासोबत, जी एवढी हसत खेळत राहणारी तन्वी प्रेमाच्या नावाने चिडते. अश्विनला आज प्रियाला भेटून तन्वीचे सत्य जाणून घ्यायचे होते.
त्यासाठी तो एवढा बेचैन होता की त्याला एक एक क्षणसुद्धा युगाप्रमाणे भासत होता. तो रूममध्येच फेऱ्या घालत होता. अचानक रूमची बेल वाजते. तो दार उघडतो तर काय समोर प्रिया उभी असून नसून तर तन्वी उभी होती. तो आश्चर्याने म्हणाला, तन्वी तू येथे? तन्वी म्हणाली, काय झाले आहे? तुला कोणाची वाट होती का? प्रियाची? अश्विन म्हणाला, हो, ती मला भेटायला येणार होती. तन्वी म्हणाली, तुला माझ्या नकाराचे कारण जाणून घ्यायचे आहे तर त्यासाठी प्रियाची काय गरज आहे? माझं सत्य मीच सांगणार ना, कोणी कशाला? अश्विन म्हणाला, तुला कसे कळाले प्रिया मला भेटायला येणार आहे ते? तन्वी म्हणाली, मी काल तुला प्रियासोबत बोलत असताना ऐकले, तेव्हा मी तिच्या न कळत येथे तुला भेटायला आलेले आहे. मी तुला सगळे सांगेल, पण तू मला प्रॉमिस दे की मी तुला जे मागेल ते देशील. अश्विन कसलाही विचार न करता म्हणाला. अश्विन म्हणाला, हे काय विचारणे झाले का? तू काहीही मागशील आणि मी ते देणार नाही? पण तुला असे हवे असेल तरी काय? तन्वी म्हणाली, ते मी तुला नंतर सांगेल. त्यावर अश्विन तिच्या हातांवर हात देत प्रॉमिस देतो आणि तन्वी आपले सत्य सांगायला जाते. पाच वर्षाआधी माझ्या घरी माझे आई बाबा आणि लहान भाऊ अक्षय नागपूरमध्ये एका छोट्याशा घरात आनंदाने राहत होतो. माझी आई एक हाऊसवाईफ आणि बाबा पोस्ट ऑफिसमध्ये काम करायचे. आई बाबा आमच्यावर खूप प्रेम करायचे. आमच्या घरचे वातावरण फार स्ट्रिक्ट होते, जिथे माझ्या सगळ्या मैत्रिणींना त्यांच्या मनाप्रमाणे जगता येत नव्हते, पण आम्हाला मात्र प्रत्येक गोटी गोष्टीसाठी मन मारून जगावं लागत होतं. मलाही इतर मुलीप्रमाणे वेस्टर्न कपडे घालायला आवडायचे, पण आमच्या घरात त्याची परमिशन नव्हती. मला फक्त सलवार सूट घालावा लागत होता, तोही माझ्या आईच्या पसंतीचा. त्यासुद्धा कधी माझी चॉईस नव्हती. संध्याकाळी सातच्या नंतर बाहेर पडायला परवानगी नव्हती. आम्हाला बाहेरचे खाण्याची सुद्धा परवानगी नव्हती. आमच्या वडिलांनी आम्हाला कधी कुठल्या हॉटेलमध्ये नेले नाही, कारण त्यांच्या मते घरात जे अन्न शिजतं ते सात्विक असतं, त्यात कुठल्याही प्रकारची भेसळ नसते. आणि बाहेरच्या पदार्थात भेसळ तर असतेच, पण त्याने तामसची वृत्ती जागृत होते. त्यामुळे मनुष्याचे स्वतःच्या जिभेवर ताबा राहत नाही, तो कुठल्याही अभद्र खात सुटतो. मी कॉलेजमध्ये कुठले बाहेरचे खाऊ नये म्हणून आई मला रोज टिफिन देत असायची. त्यामुळे मला सगळ्या मैत्रिणी माझ्यावर खूप हसत असायच्या, पण मला आता त्याची सवय झालेली होती आणि लहानपणापासून आमच्यावर तसे संस्कार थोपवलेले गेलेले होते. मी एम बी एचे शिक्षण घेत होते. आयुष्यात मित्रमै मैत्रिणीची कधी कमीच नव्हती. घरी जेवढे मला बंधनात असल्यासारखे वाटत होते, तेवढेच बाहेरच्या जगात मला मोकळे वाटत होते. म्हणून मी माझ्या जास्तीत जास्त वेळ मैत्रिणी आणि कॉलेजमध्ये घालवत होते.
एकदा कॉलेजच्या कॅन्टीनमध्ये मी आणि माझी मैत्रीण रेणुका बसलेलो असताना आमच्या कॉलेजच्या सिनियर्सचा ग्रुप तेथे आला होता आणि ते काही ज्युनियर्सना त्रास देऊ लागले होते. त्या ज्युनियर्समध्ये काही मुलीसुद्धा होत्या. ते सगळे त्या मुलींना त्यांच्या मनाच्या विरुद्धात त्यांना एकमेकांना किस करायला लावत होते. त्या मुली रडत होत्या, त्यांच्यासमोर गयावया करत होत्या. हे बघून मला राहवले नाही. तेव्हा मी सरळ उठून त्या सगळ्या सिनियरच्या ग्रुपला बोलले. तेव्हा त्यातील एक सिनियर ज्यांचे नाव गणेश होते आणि तो त्या सगळ्यांचा लीडर होता, तो मध्येच बोलला, कोण आहे रे ही मुलगी जी इंग्लिशमध्ये खटरपटर करत आहे? आणि तो माझ्याकडे बोट दाखवून बोलू लागला, त्या किस करायला तयार नसेल तर मग तू कर तेही मला. असे बोलताच सगळे जोरजोरात हसू लागले. किस आणि तेही तुझ्यासारख्या नालायक मुलाला, जे एका गटारापेक्षा कमी नाही. असेच बोलताच तो माझ्या अंगावर धावून आला आणि म्हणाला, ए समजतेस काय ग तू स्वतःला? आहेस कोण तू? मला ओळखत नाहीस का तू? एवढे बोलून त्याचे माझ्यावर हात उगारला, पण तसंच हात मी त्याचा हा हात पकडला आणि त्याला बोलले, तू जरी मला ओळखत नसला ना तरी मी तुला चांगल्यानेच ओळखते. तू या कॉलेजचा गुंडा आहेस. कॉलेज तर तुझे केव्हाचे सुटले, पण मस्ती काही कमी झाली नाही. तेव्हा आपल्या नालायक मित्रांना घेऊन कॉलेजच्या मुलांना त्रास देतोस. आताच्या आता चालता हो इथून, नाहीतर पोलिसांना बोलवेल. तिथल्या गोंधळीचे ऐकून प्रिन्सिपल लगेच आले आणि त्यांनी त्याला हकलून लावले. तो तिथून गेला, पण तो माझ्याकडे वळून वळून बघून गेला. त्याच्या नजरेत मला दिसत होते की तो मला काहीही सोडणार नाही. त्यानंतर सगळे मुले मुली खूप आनंदित झाले आणि सगळ्या टाळ्या वाजवून माझे कौतुक केले. त्यावर मी त्यांना म्हणाले, माझ्यासाठी टाळ्या वाजवण्यापेक्षा जर तुम्ही सगळ्यांनी मिळून त्या मुलाचा प्रतिकार केला असता तर जास्त बरे झाले असते. असे ती मुले आपल्या कॉलेजमध्ये पास आऊट सिनियर्स आहेत, तेव्हा ते आपल्या कॉलेजमध्ये येऊन आपल्या कॉलेजच्या विद्यार्थ्यांना कसे काय त्रास देऊ शकतात? त्यावर सगळ्यांना माझे म्हणणे पटले होते आणि त्यांनी गणेश आणि त्यांच्या त्या गुंड मुलांना यापुढं कॉलेजमध्ये काय तर कॉलेजच्या आवारातसुद्धा प्रवेश करू देणार नाही असे ठरवले. तेवढ्यातच माझी मैत्रीण रेणुका माझ्याजवळ येत म्हणाली, ओय झाशीची राणी लक्ष्मीबाई, तू तर हाकलूनच लावले त्या गणेशला. पण पण काय रेणुका? अगं तो गणेश तुला माहीत नाही तो कुणाचा मुलगा आहे. तो तो ऑपरेटर ऑफिसर मिस्टर गॉयलेचा मुलगा आहे. त्याने तुला काही कमी जास्त केले तर? ए हॅलो रेणुका, असा कसा काय करेल? हलवा आहे का मी काही करायला? बाय the way, me karate champion आहे. माझ्या वाट्याला गेला तर दोन चार किक मारून ठार करेल. मी त्या गणेशला चांगला धडा तर शिकवला, पण आता मला घेऊन त्याच्या मनात काय चालले ते मला काही कळत नव्हते.
तो माझ्यासोबत बदला तर घेईलच हे नक्की होते. पण मी घाबरण्यातली नव्हती. लहानपणापासून बाबांची शिकवण होती, स्वतःवर कधी अन्याय होऊ द्यायचा नाही आणि कुणावर अन्याय होताना बघायचे नाही तर त्याचा सामना करायचाच. एवढे बोलून तन्वी गप्प झाली. त्यावर अश्विन तिला बोलला, पुढं काय झाले तन्वी? त्या गणेशने तुला काही केले का? तन्वीला बोलता बोलता ठसका लागला, त्यामुळं ती जोरजोरात खोकलू लागली. अश्विनने तसाच तिच्यासमोर पाण्याचा ग्लास समोर केला आणि ती हळूहळू पाणी पिऊ लागली. अश्विन त्यावर तो बोलला, तू रिलॅक्स हो, काही घाई नाही, तू आरामात बोल. त्यावर तन्वी थोडी शांत झाली. अश्विनने रूम सर्व्हिसला फोन करून दोन कप चहा मागवला. थोड्याच वेळात वेटर चहा घेऊन आला. तो जाताच अश्विन तन्वी शेजारी बसून तिला चहाचा कप तिच्यापुढे करून म्हणाला, तन्वी चहा घे, आपण आरामात बोलू. तन्वी अश्विनच्या हातून चहाचा कप घेना घेतला आणि गरमच कप तोंडाला लावला. तिला चटका लागला. त्यावर अश्विन पटकन तिच्या खांद्याला हात ठेवून तिला बोलला. अश्विन म्हणाला, अगं सावकाश, कप गरम आहे. त्यावर तन्वीने अश्विनचा हात आपल्या खांद्यांवरून दूर सावरत बोलली, मी ठीक आहे. तन्वीचे असले रिॲक्शन बघून अश्विन थोडा दूर होत बोलला, I am sorry तन्वी, मला एवढेच म्हणायचे होते की तू स्ट्रेस घेऊ नको. सिद्धी परत सांगू लागली, माझ्या गणेशला असे सडेतोड दिलेल्या उत्तराने आणि माझ्या बिनधास्त स्वभावाने कॉलेजमध्ये मी खूप फेमस झाले होते. आता सगळेजण मला कॉलेजची लीडर समजू लागले. त्यामुळे आमच्या कॉलेजच्या येणाऱ्या इलेक्शनमध्ये त्यांनी माझे नाव पुढं केले. पण त्यासाठी माझा विरोध होता, कारण माझ्या घरचे यासाठी कधीच तयार होणार नव्हते. कारण मला कॅम्पसाठी रात्र रात्र बाहेर राहावे लागणार होते आणि जिथे माझ्या घरी सातच्या आत घरी असे वातावरण होते, ते मला कशी काय परमिशन देणार होते. तरीसुद्धा माझ्या कॉलेजचे काही मुलं मुली माझ्या घरी येऊन आईबाबांना समजावून सांगण्याचा प्रयत्न करत होते की हे इलेक्शन कसे काय महत्त्वाचे आहे, पण त्याचा काही उपयोग झाला नाही. ते सगळे बाबांना समजून परत गेले. ते जाताच बाबा मला म्हणाले, तन्वी हे सगळं काय आहे बेटा? कॉलेजमध्ये तुम्ही शिकायला जाता की इलेक्शन लढायला? समोर जाऊन तुला काय पॉ पॉलिटिक्स जॉईन करायचे आहे का? बघ माझी तेवढी कुवत नाही. कसेबसे तुम्हा दोघांना शिक्षण तिथे देत आहे. माझा सरळ नियम असा आहे की तुझे शिक्षण होताच चांगला मुलगा बघून तुझे लग्न करून देणे. तेव्हा अभ्यास सोडून या फालतू भानगडीत पडू नकोस. तन्वी म्हणाली, बाबा मला तुमचे म्हणणे सगळे स्वीकार आहे, पण माझेही काही स्वप्न आहेत, माझ्याही काही आकांक्षा आहेत. मला माहीत आहे माझे सगळे निर्णय घेण्याचा तुम्हाला अधिकार आहे. बाबा तुम्हाला तर माहीतच आहे, माणसाला एकच आयुष्य मिळतं. जर तो त्याच्या या आयुष्यात त्याच्या इच्छेच्या विरोधात जगायला मिळाले तर काय अर्थ आहे त्याच्या जगण्याचा? तुम्ही म्हणाल तसे मी माझे कॉलेज संपताच तुम्ही ज्या मुलाशी माझे लग्न ठरवाल त्या मुलासोबत मी मनमोकळ्यापणाने लग्न करेल. तुम्हाला कुठलाच प्रश्न विचारणार नाही, कारण मला माहीत आहे तुम्ही माझे वडील आहात. तेव्हा माझ्या आयुष्याचे सगळे निर्णय घेण्याचा तुम्हाला अधिकार आहे.
माझी एकच इच्छा आहे की मला इलेक्शनमध्ये भाग घ्यायला परवानगी द्या, कारण बऱ्याच वर्षाने मला माझ्यातल्या मला ओळखायची संधी मिळालेली आहे, जिच्यात एक चांगला लीडर बनण्याची क्षमता आहे. मी तुमच्यासमोर हात जोडून आपल्या आयुष्यातले काही क्षण स्वतःसाठी मागत आहे. प्लीज मला एक चान्स द्या ना. त्यावर बाबा काही विचार करून म्हणाले, ठीक आहे, दिली मी तुला परमिशन, पण माझी एक अट आहे. रात्री उशिरापर्यंत घराबाहेर राहायचे नाही आणि आणखीन एक महत्त्वाची, अभ्यासाकडे दुर्लक्ष करायचे नाही. Thank you thank you so much बाबा, this is very important to me. त्यावर बाबा माझ्या डोक्यांवर हात फिरवून म्हणू लागले, तन्वी, मी काही तुमच्या प्रगतीच्या विरोधात नाही, पण माझे काही नियम आहेत, काही सिद्धांत आहेत, ते माझ्यासाठी खूप महत्त्वाचे आहे आणि मला माहीत आहे तू माझ्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही. तन्वी म्हणाले, हो बाबा, मी काही तुमच्या शब्दाबाहेर नाही. दुसऱ्या दिवसांपासून खूप मोठ्याने प्रचाराला सुरुवात झाली. माझ्या विरोधात एक सुधीर नावाचा मुलगा इलेक्शनसाठी उभा होता. तो गणेशचा मित्र होता, तर त्याला गणेशचा पण खूप सपोर्ट होता. तो कॉलेजमध्ये येऊ शकत नव्हता तरी तो सुधीरला बाहेरून भरभरून सपोर्ट करत होता. कॉलेजमध्ये काही गणेशचे गुंड मित्रसुद्धा होते. ते नेहमी आमच्या प्रचारात अडथळा निर्माण करत होते. एकदा मी काही स्टुडंटसोबत बॅनरचे डिझाईन तयार करत असताना सुधीरने जाणून बुजून माझ्या डिझाईनवर कॉफी सांडवली आणि वरून मुद्दाम भांडू लागला. मी सुद्धा त्यांच्यावर चांगलेच भडकले, पण तो त्यावर आणखीन चवताळला आणि मला जोरदार धक्का दिला. मी खाली पडणारच तेवढ्यात मला कोणीतरी एकदम आधार दिला आणि मी पळता पळता वाचले. मी वर मान करून बघितले तर तो एक मुलगा होता. त्याने नाव त्याचे नाव होते प्रवीण. तो माझ्यावर क्लासमध्येच होता. तो दिसायला खूप देखणा होता. थोडा खडूस टाईप असल्याने कोणी त्यांच्यासोबत जास्त बोलत नसे. तो आपल्याच दुन दुनियेत राहत होता. त्याने मला बाजूला करत सुधीरला जवळ जात त्याची कॉलर पकडून त्याला बोलला, ए तुला समजत नाही का? एका मुलीला कसा काय धक्का दिलास? तिला काही झाले असते तर? तुला इलेक्शन लढायचे असेल तर माणुसकीने लढा ना. ही काय गुंडगिर्दी आहे? गोष्ट लक्षात ठेव. तुम्ही जर परत असे भांडणतंटा केले तर मी हे सगळे तुमचे इलेक्शन काय ते बंद करून टाकेल, समजलं? आणि सुधीरला धक्का देत म्हणाला, चल निघ इथून. सुधीर प्रवीणकडे रागाने बघून म्हणाला, ए प्रवीण, मी तुला सोडणार नाही. माझी कॉलर माझी कॉलर पकडतो काय? एवढे बोलून तो निघून गेला. मी प्रवीणला thanks म्हणण्यासाठी हात समोर केला, पण त्याने माझ्यासोबत हात मिळवला नाही. उलट मलाच म्हणाला, आणि तुम्ही मॅडम इलेक्शन लढायचे आहे तर बुद्धीसोबत ताकदसुद्धा असू द्या. एवढे बोलून तो निघून गेला, पण मी मात्र त्याच्याकडे बघतच राहिली. रेणुका लगेच माझ्याजवळ येऊन बोलली, हा प्रवीण ना खूप हँडसम आहे, पण एवढाच खडूससुद्धा आहे. हो गं, खरंच खूप आगाऊ आहे. मी thanks म्हणायला हात पुढं केला तर हात मिळवणे तर सोड, उलट मलाच दोन गोष्टी बोलून गेला.
जाऊ दे, सोड त्याला, तो तसाच आहे म्हणून त्याच्यासोबत कोणी मैत्री करत नाही. खरंच तो खूप वेगळा वाटलो मला. मी तो नजरेआड जातपर्यंत मी एकटक त्याच्याकडे बघतच राहिले. कोण जाणे मला काय झाले होते. त्याचे ते ॲटिट्यूड मला खूप भावले होते. परत मी आपल्या कामात व्यस्त झाले. असेच दिवसामागून दिवस जाऊ लागले. काही दिवसातच मला लक्षात आले की प्रवीण मला गुपचूप निहाळत असायचा आणि माझे लक्ष त्याच्याकडे गेले की नजर चोरायचा. त्याचे असे वागणे सुरुवातीला मला थोडे विचित्र वाटायचे, पण नंतर मला त्याचे असे माझ्याकडे चोरून बघणे आणि बघून न बघण्याचा वाव दाखवणे हे मला आवडू लागले होते. यात मला वेगळीच अशी एक गंमत वाटू लागली. तो काहीही न बोलता नुसता नजरेने जे बोलायचा ते मला आता कळू लागत होते. पण माझी वाट होती ज्या गोष्टी तो नजरेने बोलून दाखवायचा त्याने माझ्याशी प्रत्यक्षात बोलाव्या. एकदा मला माझ्या एका मैत्रिणीने सांगितले की तो तिला सारखा माझ्याबद्दल विचारपूस करत असायचा, जसे की मला काय आवडतं काय आवडत नाही. यावरून मला लक्षात आले की ती त्याला माझ्यात इंटरेस्ट आहे आणि मलासुद्धा तो आवडायला लागलेला होता. पण मी आधी त्याच्या बोलण्याची वाट पाहत होते. एक दिवस मी कॉलेज कॅन्टीनमध्ये बसून आपले टिफिन खात होते. तेवढ्यातच तो तिला तिथे आला आणि मला बोलला, तन्वी, मला तुझ्यासोबत बोलायचे आहे, जर तुला वेळ असेल तर मी लगेच बोलू का? हो बोल ना, मला वेळच वेळ आहे. मला आता उत्सुकता वाटू लागली, आता हा मला काय बोलणार. तेवढ्यातच तो मला बोलला, मला तुला सांगायचे होते की आजपासून तुझ्या प्रचारात मी सुद्धा सहभागी होईल, तुझी काही हरकत नसेल तर. आणि तुला प्रचारात कुठलीही मदत लागली तर मला सांग, मी कधीही तुझ्यासमोर हजर असेल. त्याचे असे प्रचाराबद्दल बोलणे ऐकून माझा मित्र हिरमोड झाला. मला अपेक्षित होते का आणि काहीतरी वेगळेच बोलला. जे होते माझ्यासोबत नजरेने बोलत तसे काही, पण सरळ सरळ बोलले तो प्रवीण कुठला. आधीच आगाऊ घमंडी म्हणून त्याची ख्याती होती. मग त्यावर मला बोलावे लागले, हो का, नाही तेवढंच मला तुझी साथ मिळेल. त्यावर तो आश्चर्याने म्हणाला, काय म्हटले, माझी साथ? हो म्हणजे प्रचारात म्हणायचे होते मला. त्यावर तो हळूच अलगद ओठातल्या ओठात हसला. बहुतेक त्यालाही कळले होते माझ्या मनात त्याच्याबद्दल काय आहे ते. पण आता वेळ होती मनातले ओठांवर आणण्याची, त्याची आणि माझीसुद्धा. भेटूया पुढच्या भागात. हा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.